येऊ द्या, येऊ द्या. थांबा, गाडी मागे यायली, मागे यायली, थांबा. अरे यार, गाडी माग. सरका सरका, मागे सरका. येऊ द्या, येऊ द्या. बसती का? हा.
चला या रामेश्वर सरच्या जवळ राहू.
हा, येस. अरे गाडी आली मागून.
पुढे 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 मला माईक नाही.
नमस्कार, आता आपण मुंबईमध्ये आहोत. मुंबईमध्ये रात्र झालेली आहे. रात्र झाली तरी उपोषण सुरूच आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक या आझाद मैदान परिसरामध्ये आहेत आणि मुंबईमध्ये कोट्यवधी मराठी आहेत. विविध ठिकाणी विखुरलेले मराठी आहेत, कारण इथं पाऊस चालू आहे. इथं थांबायला जागा नाही, इथं उभा राहायला सुद्धा जागा नाही, सर्व चिखल आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मराठे सकाळपासून आझाद मैदानावर उभे आहेत. इथं खाण्यापिण्याची सुद्धा सोय नाही, सर्व दुकानं मुंबईतले बंद आहेत. मग खायचं कुठं, पाणी सुद्धा प्यायला नाही. आपण पाहू शकतो इथं आता एका भगिनीनं भगिनीने इथं चहाची सोय केलेली आहे, इथं जेवणाची सोय केलेली आहे. असं कोणीतरी सोय केल्यामुळे लोकांची इथं गैरसोय दूर होत आहे. काही काही लोकांनी जागेवरच आपापल्या सोबत आणलेले जे काही भांडे बासनं आहेत, गॅस आहे आणि त्यांनी स्वयंपाक सुरू केला आणि आपलं काही नियोजन आहे ते करू लागलेले आहेत. आपल्यासोबत इथं मनोज दादा जरांगे पाटील यांचे बंधू आपल्यासोबत आहेत, भाऊसाहेब पाटील जरांगे. अण्णा, सकाळपासून तुम्ही लोकांचे हाल पाहत आहात. अजूनही सरकार लक्ष द्यायला तयार नाही, अनेकांनी पाठिंबा दिला. काय वाटतंय, काय भावना तुमच्या?
इथं सकाळपासून पाऊस चालू आहे. पाऊस, चिखल, पाणी काय मैदानावर बसायला जागा नाही आहे आणि लाखोचा जनसमुदाय इथे उभा राहिला आहे आणि आणखीन येतोय, आणखीन येणं चालू आहे.
चालू आहे.
लोक गावाकडून यायला लागलेत आणखीन एवढा पाऊस असताना तरी पण शासनाने ह्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष देऊन ज्या काही मागण्या असतील समाजाच्या त्या लवकरात लवकर मान्य कराव्यात. कारण इथं बसायची सोय नाही आहे, राहायची सोय नाही आहे, चिखल पाणी सगळं म्हणजे एवढी परिस्थिती अवघड आहे.
बघा, लोकांची खूप गैरसोय होऊ लागलेली आहे. अनेकांना मुंबईच्या विविध भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी थांबावं लागायला लागलेलं आहे, कारण थांबायची जिथं सोय नाही. एकतर सरकारने मैदानावर कमी लोकांना थांबायची परवानगी दिली, त्यामुळे मैदानावर जास्त लोकांना थांबायला येत नाही आणि इथं परिसरामध्ये थांबायची सोय नाही. वरून पाऊस चालू आहे, वाहनं 40-50 किलोमीटरवर लावलेली आहेत, लोक रेल्वेने आलेत, कोणी पायी आलेले आहेत आणि अशा गैरसोयीत खायला भेटाना, पाणी प्यायला भेटाना आणि हे एकंदरीत मराठ्यांची अडवणूक करण्याचं काम सरकारी यंत्रणेकडून या ठिकाणी होताना दिसतंय. इथं आपल्यासोबत दिनेश गुळवे आहेत, जे शिरस मार्ग येथून आलेले आहेत आणि मराठा आंदोलनामध्ये मागील अनेक वर्षापासून ते काम करतात. सर, जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू आहे, सरकारकडून अडवणूक होताना दिसतंय का?
जय शिवराय. या ठिकाणी आंदोलन सकाळपासून चालू आहे, परंतु आंदोलकांची प्रचंड अशी गैरसोय आहे. आपल्या शासनाने अटी घालून आंदोलन या ठिकाणी आपल्याला करायला लावले. आदरणीय दादांच्या शब्दावर नुसार सर्व लाखो करोडो समाज मुंबईमध्ये डेरा टाकून बसलाय. सगळे अटी शर्तीचं सगळं पालन करतोय, पण हे अटी शर्ती फक्त आंदोलकाकडूनच पालन केले जातात. शासनाची पण काही जबाबदारी आहे. इथं लाखो करोडो लोक आलेत, यांना पाण्याची सोय पाहिजे, इथं टॉयलेट वगैरे असं सोय पाहिजे. यांनी छोटं मोठं मार्केट या ठिकाणी बंद केलं या भागातलं. तसंच इथं फेरीवाल्यांना, स्टॉलवाल्यांना येता नाही आलं, त्याच्यामुळे या ठिकाणी नाश्ता पाण्याची कुठलीच सोय काय हो म्हणजे विकत पण होऊ शकली नाही. त्याच्यामुळे एक प्रकारे आमची पण उपासमार झाली. आम्ही हे समजतो की बुवा आमचं पण दादासोबत हे उपोषण आहे, पण काही आमच्या मराठा बांधवांना बीपी शुगरचा त्रास आहे, त्यांना गोळ्या घ्याव्या लागतात, त्यांना नाश्ता करून ह्या गोष्टी कराव्या लागतात, परंतु इथं कुठलीच सोय नाही. आणि सगळ्यात गंभीर सोय म्हणजे ज्या ठिकाणी दादा उपोषणाला बसलेत त्याच्या समोर अत्यंत गलिच्छ अशी तिथं त्या चिखल पाणी झालेलं आहे, घाण पाणी झालेली आहे, तिथे एक मिनिट पण टेकायला जागा नाही. शासनाची जबाबदारी होती. तुम्ही जर आदरणीय मनोज दादांना इतक्या अटी शर्तीवर जर परवानगी दिली तर तुमची एक प्राथमिक एवढी <clears throat> मनाचा मोठेपणा पाहिजे होता. किमान तिथं 50-50 लोकांना बसायला जागा तरी करायला पाहिजे होती, पण कुठलीच सोय नाही. सरकारने अजूनही थोडी दखल घ्यावी आणि या भागात किमान ज्या मूलभूत सुविधा आहेत, पिण्याचं पाणी असेल, टॉयलेट असेल आणि दादांसमोर एक 100-200 लोक बसायला तरी कोरडी जागा करून द्यावी, या सुविधा गरजेचं आहे करणं.
बघा, एकंदरीत गैरसोय किती मोठ्या प्रमाणात होते हे सरांनी या ठिकाणी सांगितलं. आपण पाहिलं तर आझाद मैदानावर पाणी साचलेलं आहे आणि पाण्यामध्ये पाय घसरू घसरू अनेक आंदोलक खाली पडलेले, तर वयोवृद्ध लोक घसरून जखमी सुद्धा झाल्याच्या घटना झालेल्या आहेत. जाणीवपूर्वक जे काही आंदोलनाला त्रास देण्याचं काम सरकारी व्यवस्थेतून होताना या ठिकाणी दिसतंय. ॲडव्होकेट राज पाटील आपल्या सोबत आहेत. पाटील साहेब, मुख्यमंत्र्यांनी अजून काही दखल घेतलेली दिसत नाही. मुख्यमंत्र्याला मराठ्यांचे होणारी ही त्रास, होणारी बेजारी पाहण्यात आनंद वाटतोय का?
नक्कीच, कारण की जर अटी शर्तीनुसार आरक्षणाला परमिशन दिली होती आपल्या आंदोलनाला, तर तिथं व्यवस्था व्हायला पाहिजे होती. बीएमसीने काहीच व्यवस्था केली नाही, तिथं पाण्याची व्यवस्था नाही. हे म्हटलं तसं आता गुळे सर म्हटलं तसं तिथं चिखल आणि पाणी साठलेलं आहे सगळं, उभं पण राहू शकत नाहीत लोक. अतिशय मराठ्यांचे हाल करण्याचा शासनाचा डाव दिसतोय. आणि सकाळपासून कुठला काय एखादा OSD असेल किंवा कोणी चर्चेसाठी किंवा एखादा मंत्री शिष्टमंडळ येणार दररोज निरोप देतो, पण एकही आले नाहीत. म्हणजे मराठ्यांच्या भावनाची करोडो मराठ्याचे आज आस लावून आपला प्रश्न सुटणार आहे ह्या हेतून मुंबईला आले होते. त्यांचे भ्रमनिरास करण्याचा प्रयत्न शासन करतोय, त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करतोय.
बघा, मराठ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे असा आरोप ॲडव्होकेट राज पाटील यांनी केलेला आहे. आणि मराठ्यांना म्हणजे सरकारला असं एक समज आहे की पाऊस आहे, पावसामुळं मराठे बेजार होतील आणि बेजार होऊन परत जातील, म्हणजे ही सरकारची धारणा आहे. कारण अनेक शेतकरी आहेत, वयोवृद्ध आहेत, विद्यार्थी आहेत, ते जर या पावसाने आजारी पडले तर ते आपोआप परत जातील आणि हे आंदोलन आपोआप थांबल, अशा पद्धतीची भावना सरकारची आहे की काय, त्या पद्धतीचं बी या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. परंतु मराठ्याच्या भावनाची कुठेतरी कदर व्हायला पाहिजे. लोकशाही आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कोट्यावधी समाज इथं आलाय, प्रश्न घेऊन आलाय, त्यांच्या भावनांची कुठेतरी सरकारने कदर केली पाहिजे. कारण सरकार हे लोकशाही चालवणारं सरकार आहे, लोकशाहीच्या आधारावर सरकार चालतं, म्हणून लोकांच्या मताची कुठेतरी किंमत सरकारने केली पाहिजे आणि या आंदोलनाला योग्य पद्धतीनं हाताळलं पाहिजे. जाणीवपूर्वक त्रास देऊन मराठ्यांना वेठीस धरणं हे कितपत योग्य आहे? इथं काही नवीन बांधव आलेले आहेत, राजकीय हेतूने काय तुम्ही आता सांगत होता, बोला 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 बोला.
बीएमसी मध्ये सकाळपासून आज गुडघे इतकं चिखल आहे.
हे सोडा, हे सोडा, हे सोडा, हा बोला.
आझाद मैदान. बीएमसी ला एवढं पण करता आलं नाही का दिवसभरात? आज जरांगे पाटील चिखलात बसलेत, समोर बसायला एकाचीही जागा नाही. एवढा अंत फडणवीस साहेबांनी आमचं पाहू नये आणि जर पाहिला तर त्याचा अंत पण पाहावा.
बघा, ह्या भावना ज्या आहेत, हे आक्रोश, ह्या भावना, हा उद्रेक मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांचा, महाराष्ट्रातून आलेल्या एका एका मराठ्यांचा हा उद्रेक, याची नोंद मनोज दादांच्या कार्यकर्त्यांची जी नोंद आहे ती मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. काय सांगताल, तुमचं काय भावना आहे? सोडा.
सरकारला एकच सांगणं आहे, मराठ्याला लवकरात लवकर निर्णय देऊन आरक्षण देऊ, नाही का? आता ही मुंबई आहे, हं? इथं फक्त थोडं जाम झालंय. दादानी फक्त आदेश द्यावा, अख्खी मुंबई जाम करतो आम्ही, नाही का? आरक्षण दिलं पाहिजे. आणि ओबीसी मध्ये मराठे बसतेत.
आमचा हक्क आहे ते.
ओबीसी मध्ये मराठे बसतेत, बरोबर आहे का नाही? ओबीसी मध्ये मराठे बसतेत, बाकीच्या 509,
350.
एक मराठा
350, लाख मराठा, 350, नंतर 29 जाती महाराष्ट्र शासन केंद्राच्या शिफारशीनं घालू आले ओबीसी मध्ये.
29 जाती कुठे गेल्या?
हा, मग त्याच्यामध्ये मराठा नाही का? हा, नाही का मराठा नाही त्याच्यात?
मराठ्याची कुणबी उपजत नाही का?
नाही, कुणबी तर आहेच हो, कुणबी आहेच. 58 लाख नोंदी सापडल्यात आमच्या. 2.5 ते 3 लाख, ते 2.5 ते 3 कोटी मराठा समाज ओबीसी मध्ये गेलाय. राहिलेला मराठा समाज कोणता आहे? कोणता आहे? डकलवर आहे कोणता आहे? आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण ओबीसी मधूनच पाहिजे आणि जवळ भेटत नाही अख्खी मुंबई जाम.
बघा, मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी, आंदोलन ताणण्याचा प्रयत्न करू नये. मुंबई जाम होईल कारण लोक आक्रमक झालेले आहेत. वेळीच आंदोलनाची दखल घेऊन प्रश्न सोडवावा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी होताना दिसते. News 24 Live बीडसाठी मी अशोक निपटे, मुंबई.
एक मराठा.